त्या कामाला रेग्युलर का जातो, म्हणजे माझ्या नातेवाईकांना कळलं असेल, मित्रांना कळलं असेल, गावातली मंडळी पाहत असेल तर गावातल्या मंडळींना बी कळलं असेल. तर त्याच्यामुळं मग समजा तेवढ्या पगारात काही समजा तेवढ्या पैशात आपलं काही भागणार नाही, कारण की परिस्थिती आपली समजा गरिबीची आहे. बायकोला समजा काय बिमारी हे तुम्हाला काय सांगायचं काम नाही, सगळ्यांना माहिती आहे. तर रामराम मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कुठेही व्हिडिओ स्किप नका करू किंवा सोडून नका जाऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर असं आहे की समजा मग एक आमचे जे नातेवाईक आहेत ते नातेवाईक, काही मित्रमंडळ आणि गावातली बरेच मंडळी मला असे म्हणतात की समजा पुण्यातलं एवढं चांगलं काम सोडून तू इकडे एवढं कष्टाचं काम काऊन करू राहिला आणि इकडं तू असं मी म्हणजे मिस्त्रीच्या हाताखाली जातो माल कालवायला, असं काम काऊन करतो, एवढं तुला भागेल का? आणि समजा थोडंफार काही पैसे देणं बाकी आहेत लोकांचे, समजा ते एवढ्या कामावर समजा पैसे जमा करून दिल्या जातील का? असे बरेच समजा असे काही प्रश्न करतात मला. तर त्यांचं त्यांच्या हिशोबानं बरोबर आहे, पण समजा मला गावाकडं राहायसाठी मी जो काही पण निर्णय घेतला, हा निर्णय समजा काय ना काही विचार करून घेतला असेल आणि मला तरी असं वाटत नाही की जे निर्णय घेतला मी गावाकडं राहायचा हा चुकीचा असेल. तर विषय असा आहे समजा की पुण्यात होतो मी समजा कामाला, तर खरोखर मित्रांनो पुण्यानं बरंच काही दिलं मला आणि समजा पुण्यामुळं आपली समजा जी काय पण गरीब परिस्थिती होती ही पुण्यामुळं दूर झाली. म्हणजे जे काय पण वस्तू असेल समजा आपल्याजवळचे आजूबाजूचे जे काय पण आपल्या समजा परिस्थितीत जो काय पण बदल झाला, हा बदल फक्त पुण्यात राहिल्यामुळं झाला. पुण्यानं आपल्याला समजा बरंच काही सुख दिलं, बरेच पैसे दिले आणि पुण्यानं बरेच का म्हणजे आमच्या जीवनात परिवर्तन आणलं. लय नाजूक परिस्थिती होती मित्रांनो आणि खरोखर लय म्हणजे अत्यंत गरिबीची परिस्थिती होती, परंतु पुण्यात राहिलो, पुण्यात काम केलं, म्हणजे खरोखर पुण्यानं आमचं म्हणजे जीवन बदलून टाकलं. त्याच्यामुळं पुण्यात खरोखर आयुष्य चांगलं होतं. ड्रायव्हर म्हणून कामाला होतो मी तिथं पुण्यात. तर चांगला पगार पडायचा, 20-25 हजार रुपये पगार काम म्हणजे 20-25 हजार रुपये महिना यायचा मला. खरोखर अतिशय चांगलं जीवन होतं. पण बायकोला समजा काय बिमारी हे तुम्हाला काय सांगायचं काम नाही, सगळ्यांना माहिती आहे. तर एक तर त्या समजा तिच्या आजारामुळं बी समजा तिला असं वाटायचं की बा पुण्यात नको, आपण गावात राहू. तर मग तिनं तसं म्हटल्यानंतर मग समजा मी पण अशी इच्छा व्हायची की बाबा चला खरंच म्हणजे माझ्या बायकोला समजा तिथं असं कम्फर्टेबल वाटत नव्हतं. तिला असं वाटायचं की आपण घरीच बरे समजा आपल्या आजारामुळं आणि आपण गावाकडंच बरे. तर मग त्याच्यामुळं मग मी पण निर्णय घेतला की चला समजा म्हणजे गावाकडं जाऊ आपण. घर नव्हतं, घरकुल आलं होतं, घर झालं. तर आता समजा गावाकडं राहिलो, तर गावाकडं राहिलो समजा, तर मग काम काय करायचं? आता गावाकडं कसं समजा ड्रायव्हर म्हणून समजा एवढं काय समजा पेमेंट मिळत नाही ड्रायव्हरला गावाकडं. तर त्याच्यामुळं मग समजा तेवढ्या पगारात काही समजा तेवढ्या पैशात आपलं काही भागणार नाही, कारण की परिस्थिती आपली समजा गरिबीची आहे. कामाच्या भरवशावर करतो आणि कामाच्या भरवशावर आपण म्हणजे आमचं आयुष्य मी जगतो. समजा ड्रायव्हरला तर समजा काही एवढं पाहिजे तसं तेवढा काय समजा पगार भेटत नाही इकडं आणि तेवढ्या पगारात समजा भागत पण नाही. तर त्याच्यामुळं मग मी आज रोजी समजा जे काय पण बांधकामाला जातो तर ते कामाला मी कमी नाही समजत, कारण की त्या कामामुळं माझा घर संसार चालते, त्या कामामुळं आमचे लोकांचे देणे घेणे आहेत. बाकी समजा ते देणे घेणे मी थोडे थोडे करत म्हणजे थोडे थोडे करून सगळ्याचे पैसे द्यायला लागलो मी. जेवढे पण समजा काही थोडेफार पैसे समजा द्यायचे एकमेकाचे, ते थोडे थोडे मी देत चाललो. त्याच्यामुळे ते पैसे थोडे थोडे कमी होत चाललेत त्याच कामामुळं. आणि राहायला विषय समजा तर मिस्त्रीच्या कामासाठी मिस्त्रीच्या हाताखाली का जातो, तर मित्रांनो मिस्त्रीचं काम जर शिकलो समजा तर ड्रायव्हर समजा आहे मी ड्रायव्हर, आज रोजी ड्रायव्हर होतो मी पुण्यात. पुण्यातलं समजा ड्रायव्हरचं काम सोडून समजा गावाकडं आलो तर गावाकडं मग राहायसाठी काहीतरी समजा आपल्या अंगात कला पाहिजे. ड्रायव्हरला पाहिजे तसा पगार भेटत नाही गावाकडं. त्याच्यामुळं मग मी मिस्त्री काम शिकू राहिलो. तर मिस्त्री बांधकाम शिकू राहिलो मित्रांनो मी. बांधकाम शिकल्यामुळं कसं म्हणजे मजुरी चांगली मिळते आणि मजुरी जर चांगली मिळाली समजा तर मग आपल्या परिस्थितीनुसार तेवढ्या पैशात आपलं समजा व्यवस्थित आपला प्रपंच चालतो. म्हणून मी मिस्त्रीच्या कामाला जातो आणि त्या काम एकदा शिकलो मी, म्हणजे खास करून मला ते काम शिकायचं म्हणून मी ते काम शिकायसाठी मिस्त्रीच्या कामाला जातो मी आणि ते काम शिकायसाठीच मी रेग्युलर त्या कामाला चाललो. आणि एकदा का मी ते काम शिकलो मित्रांनो तर मग म्हणजे कुठल्याही प्रकारे समजा आम्हाला आमची अडचण राहणार नाही. थोडंफार समजा वेळ लागेल काम शिकायला, पण काम निश्चित शिकेल आणि ते काम शिकणं आवश्यक आहे. तर मित्रांनो घर संसार चालवायसाठी आपलं आयुष्य म्हणजे आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आयुष्यातल्या कुठलं पण काम माणसाला आलं पाहिजेत आणि त्या कामात माणसानं प्रगती करून ते काम म्हणजे असं म्हणजे त्या कामात आपण एक वेगळंच समजा लेवलला नेऊन ते काम केलं गेलं पाहिजेत. म्हणजे थोडक्यात म्हणजे त्या कामात आपण ती कला, ते काम करायची कला आपल्या अंगात आली पाहिजेत, असा प्रयत्न केला पाहिजेत. आणि तोच प्रयत्न मी करते. मिस्त्री काम मला शिकायचं आहे, कारण की गावाकडं राहण्यासाठी गावाकडं जर का आयुष्य समजा माझं जे काय पण समजा घर कुटुंब आहे ते चांगल्या प्रकारे चालवायसाठी मला मिस्त्री काम शिकणं, थोडक्यात म्हणजे मिस्त्री होणं हे खरोखर अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मी मिस्त्री काम शिकायसाठी दररोज एवढं म्हणजे अवघड काम आहे ते मान्य आहे, ते काम खरोखर कष्टाचं आहे, परंतु कष्ट आहेत काही दिवस आहेत. एकदा मिस्त्री झाल्यानंतर मित्रांनो तेच काम मला म्हणजे दोन पैसे शिल्लक मजुरी देईल आणि त्यात माझ्या म्हणजे संसारात जे काय पण अत्यंत म्हणजे गरजेच्या वस्तू आहेत त्या सगळ्या माझ्या गरजा पूर्ण होतील. त्याच्यामुळे मला ते काम शिकणं खरोखर गरजेचं आहे, म्हणून मी ते काम शिकायला लागलो.
आणि लवकरच मी ते काम शिकील. त्या काम शिकायसाठीच मी मिस्त्री कामाला जातो. आणि खरोखर म्हणजे पुण्यात मला काही समजा म्हणजे चांगलं होतं, माझं काम चांगलं होतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. परंतु म्हणजे आपल्या काही समजा वैयक्तिक अडचणीमुळं समजा मी गावाकडं आलो आणि आता गावाकडं समजा राहायचा विचार केला, त्याच्या मग गावाकडेच मी राहणार आहे. तर गावाकडं राहणार आहे म्हणून मी ते मिस्त्री काम शिकू राहिलो आणि त्या म्हणजे गावाकडं राहायसाठी मी मिस्त्री काम शिकून मिस्त्री होणार आहे, म्हणून मी एवढं हार्ड काम करतो. तर आता कळलंच असेल की मी त्या कामाला रेग्युलर का जातो. म्हणजे माझ्या नातेवाईकांना कळलं असेल, मित्रांना कळलं असेल, गावातली मंडळी पाहत असेल तर गावातल्या मंडळींना बी कळलं असेल. तर मग व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सगळ्यांना विनंती करतो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद, खूप धन्यवाद.